आज आपण म्हणतो जग चंद्रावर चाललं, जग सगळं कम्प्युटर झालं, सगळ्या सुखसुविधा आज रोजी सगळ्यांना उपलब्ध आहेत. परंतु आज नो मेडिक टाइम्स या चॅनलद्वारे भटक्या विमुक्त जातीतील म्हणजे NTB या कॅटेगरीतील एकूण 42 जाती असलेल्या त्यापैकी एक पटकी मुक्त जात म्हणजे मदारी सय्यद अशा जातीबद्दल थोडा खुलासा करण्याचा प्रयत्न नो मेडिक टाइम्स एक्सप्रेस न्यूजचे संपादक किशोर जाधव करत आहेत.
मी ट्रॅप न्यूज एक्सप्रेसमध्ये आज मी ढोकी गावात आलेलो आहे आणि ढोकी गावामध्ये एक भटक्या मुक्त जातीचा एक काय पालं बघितले मी. ती भटक्या मुक्त जातीमध्ये सय्यद नावाची एक मोमेडियन मुसलमान समाजामध्ये सय्यद जालना जिल्ह्यामधली आज अंबड तालुक्यातले झोपडपट्टीमध्ये राहतात आणि एक रशीद भाई आपल्या संगत आहेत. ते खेळ करतात आणि खेळ करून म्हणजे त्यांचे पोट जगतात आणि पोट जगण्यामध्ये अनेक अडचणी येतात. आज राहण्याला जागा नाही, घराला घर नाही, कुटुंबामध्ये व्यवसाय नाही, आज यांच्या लहान मुलं शिक्षण नाही, त्यांना घर नाही. त्यांच्याशी आपण एक थोडीशी चर्चा करूया. सर, आपल्याबद्दल काय वाटतं आपला भाऊ?
काही नाही बघा, आता आमच्या पैशी बघा, काही घरदार तर काहीच नाही, लेकराला शिक्षण बी नाही, नोकरी चाकरी तर काय लागत नाही. जेव्हा खेळ करावा तो पोट भरावा, नाही तसं चिंदीच्या पानामध्ये त्याच्यात पाणी जाते वाहून, पाणीमध्ये जाऊन झोपतात लेकरं बाळ. सरकार लोकांनी काय करावं की गोरगरिबाला घर देवा, जागा देवा. त्याचं एक छोटंसं घर बांधून दिले तर लेकरं बाळ जगतील, लेकरं शाळेमध्ये जातील.
तर तुमचं मूळ गाव कुठलं?
मूळ गाव आहे आमचा रवना पराडा.
रवणापडामध्ये आपली लोकसंख्या किती आहे?
हा, लय आहेत की आमचे 200 पाले आहेत आमचे लोक.
200 लोकांची घर आहे तिथं.
हा, पाल 7-8 घर लोकांना आलेले आहेत, बाकीचे लोकांना आले नाही.
पाला आहे का? पक्की घर आहे?
आले आणि वापस चालले गेले, आले आणि घरकुल वापस गेले.
म्हणजे सरकारचं तुमच्यावर लक्ष नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे.
लक्ष काय लक्ष नाही त्याच्यावर, आमच्याकडे काही लक्ष नाही. आले घरकुल आणि वापस गेले. आणि कुणाला
मग तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक आहे म्हणून असं तुमच्याकडे,
महाराष्ट्राचे नागरिक 70 वर्ष 80 वर्षाचे नागरिक आहे, तो जन्म झालेला भूमी आहे.
मग तुम्हाला
आज पंजे वारून गेलेले इथं आहेत.
पण तुम्हाला असं न्याय काय मिळत नाही?
काय मिळते तर देवालाच माहिती बघा, आम्ही काय केलं असेल काय नाही, सरकारचा काय गुन्हा काय झाला असेल तर त्याच्याकडे रोखलेले सगळं.
आज 1947 ला देश स्वतंत्र झाला, तुम्हाला स्वतंत्र कधी मिळणार?
आता केव्हा भेटते ते सरकारलाच माहिती. आता आम्ही तर बोलून बोलून थकले, चौकात जाऊन थकलेले आहेत. आता आमच्या इथे काय व्हायला लागलं नाही.
हे दादा काय म्हणत? हे दादा पुढं काय म्हणला तुम्ही?
काय घरकुल काही येत नाही, काय नाही, तर आलेले बी मागे चालले जातात. असं तर मी कौपर्यंत फिरावा असा.
घरकुल असून सुद्धा तुम्हाला माघारी जातात?
हा, मागे जातात.
माघारी जातात माघारी.
म्हणजे तुम्हाला सोय कशाचीच नाही?
कशाच नाही, फक्त हे झोपड्या भल्या आणि आम्ही भले आहेत फक्त बस.
म्हणजे मुलं तुमची शिकतात का?
कशाला शिकतील साहेब, पैसा नसतील तर ते बसून काय खातील? तिथं नोकऱ्या नाही, चाकऱ्या नाही, काम नाही. दर्गा छोटीशी दर्गा आहे ती रवना पराडीची दर्गा छोटीशी आहे, त्याच्या व्यापार मुसलमानाचे ते.
हा,
आम्हाला काय असे राहायला चिंदीचे पाले, कुणाचे एक एक पलाट घेतलेले, कुणाला हाय पलाट आणि कुणाला नाही पलाट. मग त्याच्यावर घर बांधायचं काही आता येईल तवा येईल तवा येईल. 15 वर्षापासून बघू लागलो, 20 वर्षापासून बघू लागलो, अजून घरकुल आले नाही. 5-6 लोकांचे घरकुल आलेले आहेत.
तुमचं काय शिक्षण दादा?
माझ्या साथी झालेली.
शिक्षण पुढे का करता आलं नाही तुम्हाला?
काय करता नाही, जिम्मेदारी होती लई मोठी. काही ते खेळ करणार, घरात कोणी नव्हतं. मोठा मुलगा मीच होतो, म्हणून ते खेळ करायला गेलो नाही.
पण खेळ करण्याचं कारण काय? मग तुमच्या पोट जगण्यासाठी तुमच्या घरा
पोट जगण्यासाठी खेळ केला तरच पोट जगते साहेब.
नाही तर तुम्हाला शिक्षणाचा काय दर्जा मिळाला नाही आणि सातवी तर तुम्हाला शिक्षण नोकरी कोण देणार नाही.
नाही भेटणार, नाही देणार साहेब. सातवीला तर नाही देणार.
मग सरकारी नोकरी नाहीये, घर नाहीये आणि त्याच्या पुढे शिकण्याची काय अपेक्षा नाहीये.
काय नाही, अपेक्षा तर सध्या घरात एक
बर, आता तुमच्या घरात कुटुंबात कोण शिकायला आहे का?
कुटुंबात तर सध्या कोणी नाही.
कोणी नाही. त्याचं कारण काय?